जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
धुळे, 8 ऑगस्ट 2025. आज मेरा युवा भारत धुळे युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालय, भारत सरकार अंतर्गत एक भव्य सेवानिवृत्ती सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. हा कार्यक्रम नेहरू युवा केंद्र संघटनद्वारे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमामध्ये राज्य निदेशक श्री अतुल निकम यांचा सेवानिवृत्तीनिमित्त मानाचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. त्यांच्या सहचारिणी सौ कविता निकम उपस्थित होत्या. श्री निकम यांनी 5 डिसेंबर 1989 पासून 31 जुलै 2025 या कालावधीत जिल्हा युवा अधिकारी वर्ग 1 जून 1989 पासून सुरुवात करून गडचिरोली, कोल्हापूर, जळगाव, नंदुरबार, बीड, नाशिक, राज्य निदेशक पदावर बेंगलोर, मणिपूर, मिझोराम, मेघालय, झारखंड, मध्य प्रदेश एकूण 36 वर्ष सेवा करून सेवानिवृत्त झाले. त्यांनी उत्कृष्ट सेवा बजावली. त्यांच्या सेवेला मानवंदना देत त्यांच्या दीर्घ सेवेसाठी त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. कार्यक्रमाला अनेक मान्यवर, डॉक्टर DM आखाडे, अध्यक्ष, मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्था धुळे, राजेंद्र माळी, नाना पाटील, चेतन कैलास पाटील, पंकज पाटोळे, सुनील पुंजके, श्री सुरेश दिगंबर पाटील यांच्यासह युवा कार्यकर्ते आणि विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी श्री निकम यांनी आपल्या भावनिक भाषणात सहकाऱ्यांचे आभार मानले आणि युवा शक्तीला देशाच्या विकासासाठी प्रेरित करत राहण्याचा संदेश दिला. तुम्ही दिलेलं प्रेम, साथ आणि सहकार्य माझ्या सेवेचं खरं बळ ठरलं, अशी भावनिक साद घातली. सत्यमुख प्रतिनिधी डॉक्टर DM आखाडे, जिल्हा धुळे, मराठवाडा.
मान्य अतुलजी निकम साहेब हे जिल्हा युवा अधिकारी धुळ्यात कार्यरत असताना मला वाटतं मी नोकरीत होतो, त्यामुळे माझी काही भेट झाली नाही. नंतर नातेवाईक झालो तरी पण झाली नाही. काही वर्षांनी मग त्यांना माहीत पडलं, मग मी त्यांच्या घरापर्यंत गेलो आणि नंतर मग नेहरू युवा केंद्राशी जुळलो. तर आज जी काय माझी संस्था आहे सर, मी अभिमानाने सांगतो, साहेब साक्षीदार आहे, आज मातोश्री कुंताबाई आखाडे ही संस्था धुळे जिल्ह्यात नावारूपाला आणण्यामध्ये नेहरू युवा केंद्राचं खूप मोठं योगदान आहे. आणि असंच
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.